यावर्षी श्रावणामध्ये आम्ही Samarth Ramdas sthapit 11 मारुतींचं दर्शन करण्याचं ठरवलं होतं. सातारा, सांगली आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्यांमध्ये हे 11 मारुती स्थापित आहेत. समर्थ रामदासांनी 16व्या शतकात या मारुतीची स्थापना विविध ठिकाणी केलेली आहे. त्यासाठी आम्ही कराड येथे रेस्ट हाऊसला राहिलो आणि तेथून हे सर्व मारुती आम्ही त्यांचं दर्शन घेतलं. 2 दिवसात आम्ही हे दर्शन पूर्ण केलं. या सिरीजमधला पहिला मारुती होता प्रताप मारुती उंब्रजचा. कराडकडून 30-35 किलोमीटरवर हे उंब्रज आहे.
की यात्रा येथील मारुती आम्ही आता करणार आहोत.
आम्ही आदल्या दिवशीच शासकीय विश्रामगृह कराड येथे मुक्कामाला होतो
पहिला आम्ही उंब्रजचा मारुती करतोय. निघालोय आपण कराडच्या रेस्ट हाऊसवरून.
ओके. उंब्रजचा मारुती.
चल.
आणि त्याप्रमाणे आमच्या प्रवासाला सुरुवात आम्ही कराडपासून केली. उंब्रजच्या मारुतीला जाताना आम्हाला वाटेत विश्रामगृहाच्या 200-300 मीटरवरच कोयना नदी लागते. कोयना नदीच्या ब्रिजवरून आम्हाला पुढे जावं लागतं. आम्ही आता बाहेर पडलोय उंब्रजला जायला.
आपको सोने के लिए था ना? अच्छा, उठ गए.
आता ही लागली ही कोयना नदी. येथून उंब्रज 25 मिनिटाच्या अंतरावर आहे.
नाहीये पण जास्त.
आम्ही प्रवास सुरू केला आणि काही वेळातच आम्ही उंब्रजला पोहोचलो. उंब्रजच्या पवित्र भूमीत हे श्रीराम स्थापित मारुती मंदिर आहे. अतिशय साधंसुधंच मंदिर आहे आणि काही वेगळा मोठा कळस वगैरे नाही. मठातला मारुती म्हटलं जातं, मठासारखाच मंदिर आहे. अतिशय शुद्ध,
पुस्तक पाहिजे, पुस्तक पण
एक थांब, एक थांब.
शांत आणि
11 मारुतीची माहिती आहे सगळी.
किती? 10 रुपये.
पुस्तक पाहिजे, पुस्तक आहे 50 रुपयाला.
तो कुठे गेलाय?
इथे पुस्तकाचे वगैरे दुकान आहे.
कुठून आहे मंदिर?
परिसर खूप शांत आहे, काही गर्दी नाही आहे.
या बाजूला आहे.
काय पाहिजे ते नंतर देतो तुला.
ते देणार नंतरच.
या
<laughs> असं असं नसतं, आपण घ्यायचं.
मारुतीची अशी आख्यायिका सांगितली जाते
आपण घ्यायचं नंतर मग हे
मागितल्यावर मिळतं.
की श्री समर्थ रामदास स्वामी हे रामभक्त होते.
हा हे असून दे बाहेर.
रस्त्यात नको काढू, लोक येतात ना रस्त्यात, साईडला काढायचे.
एकदा त्यांनी इथे जवळच कृष्णा नदी आहे, तेथून खडकावरून पाण्यात उडी मारली आणि ते बुडायला लागले आणि त्यावेळी बुडालो बुडालो असं ओरडायला लागले. शिष्यगण तिथे गोळा होईच्या आधीच मारुतीरायांनी नदीमध्ये उडी मारली आणि समर्थ रामदासांना वर घेऊन आले आणि त्यांना ते बोलले की श्रीरामांनी मला सांगितलेलं आहे की तुझं रक्षण करायला पाहिजे.
तू एक थांब, आई येते.
आणि त्याप्रमाणे त्यांनी त्यांना परत काठावर आणलं आणि त्यामुळं मारुतीरायांनी ज्या खडकावरून उडी मारलेली आहे त्या खडकावर मारुतीरायांचे पाय उमटलेले आहे, पाऊल खुणा उमटलेली आहे, मात्र सध्या ती वाळू खाली आहे, त्याच्यामुळे दिसत नाही.
मारुती घेतले, अगरबत्ती घेतली.
दुसरी एक कथा सांगितली जाते की
रामदास स्वामी स्थापित मारुती उमरा
श्रीराम रामदासांचा एक शिष्य होता. तो शिष्य काही दिवसानंतर
पहिला गणपती आमच्या इथला.
तुकारामांकडे गेला. त्यांनी पहिला अनुग्रह रामदासांचा घेतला होता, नंतर तो तुकारामांकडे गेला. तुकारामांनी त्याला सांगितलं, तू रामदासांचा अनुग्रह घेतलायस, तो पहिला देऊन टाक मागे आणि परत नंतर माझ्याकडे ये. तो पुन्हा मागे आला, रामदासांना म्हटलं की मला तुम्ही जो अनुग्रह मला दिलाय तो परत घ्या.
उभा राहा.
तर ते म्हणाले ठीक आहे, तू कृष्णेमध्ये जाऊन एक चूळ भर, खडकावर चूळ फेक, मग माझा अनुग्रह निघून जाईल. त्याप्रमाणे तो शिष्य गेला, त्याने चूळ भरली आणि थुंकला त्या दगडावर आणि त्या दगडावर त्यावेळी रामाचे नाव उमटले, श्रीराम जय राम जय जय राम. रामाचं नाव उमटल्यानंतर इकडे याची वाचा गेली, या शिष्याची वाचा गेली आणि त्यामुळे तो जाम भयभीत झाला. खूप भयभीत होऊन तो परत तुकाराम महाराजांकडे आला. तुकाराम महाराजांनी त्याला घेऊन रामदासांकडे आले आणि रदबदली केली. त्यावेळी रामदास स्वामी त्यांना म्हणाले की याने ते जे जिथे थुंकलाय ते पुन्हा जिभेने चाटलं, तो मंत्र चाटला तर त्याला पुन्हा त्याची वाचा येईल. आणि काय आश्चर्य, त्याने जिभेने ते रामनाम चाटलं आणि त्याची वाचा पुन्हा आली. त्यावेळी तो खजील झाला. त्याने ओळखलं की मी फार मोठी चूक केली आहे आणि त्यावेळीपासून तो पुन्हा श्री रामदासांचा शिष्य म्हणून राहिला. अशा प्रकारे दोन कथा इथे सांगितल्या जातात. मंदिर आहे आणि मूर्ती सुद्धा अतिशय सुबक आहे.
वाळूपासून आणि शेणापासून बनवलेली ही मूर्ती आहे. म्हणूनच म्हटलंय, उंब्रज गावी असे सानुले रूप, उंब्रज गावी असे सानुले रूप, चांदीचे डोळे देवाचे भावती खूप, चांदीचे डोळे देवाचे भावती खूप. अशा प्रकारे हे एक सुंदर मंदिर प्रत्येकाने अवश्य पाहावे.